इकडे वाफे तयार करून घ्या आणि त्यात पालापाचोळा मिक्स करा ना, तुमचा काय सा वेस्टेज तिथला गार्डन मधला वगैरे असं.
हा हा. आमचं तिथं एक अक्षय पात्र म्हणजे मेस ब का जेवण बनवायचं आहे तिथं.
हां हां त्यांचेच इन्व्हेस्टेज नाही, पण ते वाळू ना, वल्ल टाकलं तर फंगस होऊन जाईल.
आम्ही तिथलं जे वेस्टेज आहे ते आम्ही टाकू शकतो इकडं. सऱ्या केल्यावर.
हां सर, वाफे केल्यावर.
असं पण आपल्याला करायला
आणि ह्याच्यात पण अजून पालेभाज्या लावायच्यात आपल्याला. तर आता ती उगून आले की ही लावायची, म्हणजे आता ती आली भाजी की पंधरा दिवसांनी ह्याची लागवड करायची, म्हणजे ती संपस तर आपल्याला ही भाजी तयार होती. ही संपल्यानंतर मेथीच्या ऐवजी कोथिंबीर लावायची सेंटरला, मग अशी पिकं घेत राहायची. म्हणजे ह्याला पण प्लॅन करावा लागतो, लगेच असं नाही की मला आता मेथी लावली तर मग पुढच्या महिन्यात काय खायचं, तर ते प्लॅन करावा लागतो.
बरोबर.
म्हणजे एक चार्ट बनावा लागतो की आता मला हे पीक लावायचंय, पण ते पीक त्या महिन्यात येतं का, पावसाळ्यात मेथी येणार आहे का, तर ते वापसा जिथं होतं अशा ठिकाणी लावायचं मग ते, नाही तर हे कीड सगळं खाऊन टाकता.
बरोबर.
हा.
दादा हे वेल कसले तिथे?
हे एअर पोटॅटो आहेत, हवेतले बटाटे.
Air potato,
बटाटा.
हा, आणि हा सापळा पिकाचं काम करतो आता हे.
ओके. अच्छा.
बघा हे खाली दिसतंय का कीड आलेली, तर हे जर कसं असतं, हे
हो हो, हे काय जाळीच झाले पूर्ण.
हा ना.
आता बटाटा मॅच्युअर झाला की तो पडतो आणि पुढच्या वर्षी परत येतो तो बटाटा, मग जंगलात, जंगलातलं सांगतोय मी.
हो. तोच उगवतो. हां. हं. हो.
मग आपण तसं, आपण इथं तसं तयार केलंय, तर जो खालचा जमिनीतला कंद आहे तो मी कधी काढत नाही आता, तर आता मला दरवर्षी लावायची गरज नाही, फक्त ह्याला दोरी लावणे एवढंच काम करणे, चढवणे वरती तारावर,
हां. बरोबर. पण हे किती मोठे होतात?
हे एवढे होतात त्या साईजचे आपण काढायचे, नाही तर ते मनाने पडतात खाली.
मग तेव्हा आपण काढू शकतो मग. पडतात. बरोबर.
मग पडले की गोळा करायचे, स्टोरेज करायचे, वर्ष वर्ष राहतात ते,
बरोबर.
अरे बटाटा
भाजून खायचे, उपासाचे बटाटे म्हणतात त्याला.
बरोबर.
हा.
आमच्या
आणि इथे त्यांनी थांबायला बघा किती वापरलं.
आता हे
परत सांगा, सुरण कशासाठी आपण लावू?
सुरण जे शेवग्याला जे जादा जास्त पाणी झाले की शेवग्याची पहिली झाड माझी पिवळी पडायची, आता पडत नाही.
हां. हां.
तर हे दिसतंय ना, हे सगळं पाणी आता सुरण झालं, झेंडू, हे पाणी खेचण्याचं काम करतं झाडाच्या.
हां, हां, हां. हं, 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 हं.
त्यामुळे चार कोपऱ्याला चार झेंडू, कोणती पण तुम्ही फळझाडं लावा, झेंडू कंपल्सरी पाहिजे.
हं. झेंडू तर पाहिजेच.
आणि तुमच्याकडे हे असेल तर हे पण लावून टाका बिंदास.
हं.
आणि तुम्ही मगाशी म्हटले ना सा काय फेन्सिंग, तर आम्ही फेन्सिंग
मी लावणार आहे लावणार आहे.
तुम्हाला गरज आहे.
म्हणून सीताफळ लावलेलं इथं.
खरंच आम्हाला गरज आहे.
म्हणजे तुझ्या बांधावर तुम्ही सीताफळ लावू शकता.
हां.
हा.
सीताफळ झालं, तुतू झालं, किंवा तुमचं काय म्हणतात त्याला, रासबेरी, ओके, काटेरी, काटेरी वनस्पती कडनी फेन्सिंग लावू शकता.
हं, हं. बरोबर. हां.
मांजरीला मांजरीला विजिटला
आपली जुनी माणसं हम्म असा गोळा करायचा आणि हा फेकला, फुटला तर ह्याला पाण्याची गरज आहे. तिथं वापसा म्हणजे ह्याला पाणी देऊ शकता तुम्ही, ह्याला गरज आहे पाण्याची.
हा. आणि नाही फुटला तर?
आणि तिथला आता चिखल घ्या, हातात गोळा करा आणि खाली टाका.
नाही फुटला तर पाणी गरज नाही त्याला.
हा, जिथं वल्ल आहे ना ताई तिथला. हा,
हं.
ह्याचा छान लाडू होणार आहे.
आणि वरतून असं हा
हा
तसं आहे
कळलं का, पाणी आहे, पाण्याची गरज नाही तिथं.
बघितलं? हा तसा आहे तसाच राहिला. तिथला फुटला होता आपला.
म्हणजे हा वापसा खूप महत्वाचा असतो. हे जर नुसतं तसं पाणी धरून ठेवलं ना ताई, मग तुमची पिकं पिवळी पडतात.
मग पिकं गेली, कारण त्या मुळांना श्वासन करायला मिळत नाही.
हो ना.
त्यांना पण ऑक्सिजन लागतो ना, मुळांना पण.
बरं.
हे रान आहे ना तयार केले, तुम्हाला दिसत नाही वाफे. आता ह्याच्यात झेंडू किंवा अजून बाकीची पिकं लावायची आहेत, आता फक्त हे लावलंय.
हा हा
आता जॉब बघून करायचं म्हटलं ह्या गोष्टींना स्टेप बाय स्टेप करावं लागतं मला.
हा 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 बरोबर.
आता ही लागवड मी मागच्या रविवारी केलेली आहे.
ओके.
आता बघा हे सगळं उगून आलंय. मग आता घेवडा उगवायचा असला ना, पाच दिवसांनी घेवडा उगवतो, मेथी चार दिवसांनी उगवती, आणि हे शेपू वगैरे सात ते नऊ दिवसांनी उगवतो.
हम्म. बरोबर.
आणि हेच जर तुम्ही उन्हाळ्यात लावलं तर बारा ते पंधरा दिवस लागतात उगवायला.
हा सीझनचं पण वेगळं.
म्हणजे प्रत्येक सीझनचे इफेक्ट आहेत बियांवर.
ह्याचा व्हिडिओ टाकलाय का तुम्ही?
ह्याचे टाकलेले आहेत.
हा टाका.
हा हा
हा बांधावर टाकून बाहेर स्वच्छ करा. म्हणजे आपलं घरात आपण जेवायला बसताना कशी जमीन स्वच्छ करतो तसंच स्वच्छ करा, पण तसं ते चुकीचं आहे,
चुकीचं आहे. तुम्ही त्यांचं खाद्य म्हणजे मारून टाकताय, त्यांचं जेवण आहे हे.
मारून टाकतात
म्हणजे हे जेवण कुणाचं, झाडांचं नाही, ते आपल्या सूक्ष्म जीवाणूंचं.
जीवाणूंचं.
ते तुमच्यासाठी चोवीस तास कार्य करत असतात. म्हणजे नुसते नुसते गांडूळच नाही तर वरती हवेत उडणारे मधमाशा, ते पण खूप महत्वाचं काम आहे आता पृथ्वीवर.
हम्म.
ते जर गेले की संपलं पृथ्वी.
संपलं.
म्हणजे परागीकरण जे म्हणतो, फळधारणा कधी होते तर मधमाशांनी परागीकरण केलं तर, म्हणजे ह्या फुलावून तिकडे गेले तर तर फळधारणा होते, ऑटोमॅटिक फळधारणा होत नाही.
आणि जे शेतकरी आपले नैसर्गिक पद्धतीने करतात त्यांच्या शेतामध्ये कुठे ना कुठेतरी गांडू आपलं मधमाशांचं पोळं असतं.
बघ असं
आहे की हे काय समोर दिसत हे बघ झाडावर.
हा ते झाडूच झाड अनुसार मी आता दोन हजार सात पासून शेती करतोय ना
गालीच्यासारखं, गालीच्यासारखं.
ताई.
हा
तुम्हाला अजून एक सांगायचा इफेक्ट काय काय होत गेले आणि कसे परत रिझल्ट आता परत रिटर्न यायला लागले ते.
सागर
हो हो
तर ही आपल्याकडे अठरा मोळं होती अशी, ज्यावेळेस आपण दोन हजार सात पासून
अय सागर, हे बघ, हे मोसंबी
हो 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 हो
किंवा सतरा पासून जास्त प्रमाणात जीवामृत वापरायला लागलो ना गुरुजींना भेटल्यापासून, तर आपल्याकडे अठरा मोळं होती आणि मोहळं वाढत गेली. परा म्हणजे फळधारणा आता पण होती, पण जसं ते शेजारचं पुनावाल्यांचं काम सुरू झालं खाजायचं खोदकाम जेसीबीनी फॉकलँडनी, तर जे जे व्हायब्रेशन्स असतात तर ह्यांना हे चालत नाही मित्र कीटकांना, म्हणजे जे सेन्सिटिव्ह गोष्टी असतात नेचरला, तर हे सगळे उठून गेल्या.
हो बरोबर बरोबर. हो. हा ते हा
मग आता ती बिल्डिंग पूर्ण होत आली बघ आता, ते आवाज बंद झाल्यात, नाही तर हे चोवीस तास ठाक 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 ठाक.
हा हा हम्म.
म्हणजे त्यांना कळतं की हे नापीक, म्हणजे हा एरिया डेंजर झोनमध्ये गेलाय, म्हणजे इथं व्हायब्रेशन म्हणजे भूकंपासारखे प्रमाण आहे, मग ते एरिया सोडून जातात.
डेंजर झोनमध्ये गेलो. हो बरोबर.
म्हणजे हा एक इफेक्ट आहे. आणि आता हे संपले तर परत यायला लागल्यात आता,
हा बघा.
हम्म.
मग त्यांना पण कळतं की कुठं सुरक्षित जागा आहे.
करेक्ट करेक्ट. म्हणजे जिथपर्यंत तुमच्या शेतावरती पोळं असं होत नाही मधाचं मोहोळ मधमाशांचं, तिथपर्यंत तुम्हाला अजून काम करायला पाहिजे.
हो, आणि हे सर्टिफिकेट आहे नेचरने दिलेलं तुम्हाला.
हा एकदम बरोबर.
हे झालं मुंगळे झालं, मुंग्या झाल्या. तुमच्या रानात असे मुंगळे भरपूर दिसले पाहिजे.
पैसा.
आता हे मुंगळे आता आहेत ना आतमध्ये लपलेले आहेत सुप्त अवस्थेत, पाऊस पडला रे पडला की लगेच बाहेर येतात.
लाल मुंग्या होत्या. हम्म.
आणि ह्याच्यावर तुम्ही जरा जरी आपल्याला द्यायचा नाहीये पण एक सांगते, पाय दिला तर गालीच्या सारखा पाय खाली जाणार, अशी माती पाहिजे आपल्याला.
ही माती ही एकदम गादीसारखी असते. मग आता तुम्हाला लगेच नाही, आता हे तर वाळलंय म्हणून ज्यावेळेस पाऊस पडतो ना लगेच इफेक्ट जाणवतो तुम्हाला.
हा एकदम मऊ छान.
आता मी तुम्ही म्हणता की सुपाऱ्या का लावल्यात, ते वरती सुपाऱ्या लागल्यात, तर ही व्हॅनिला आईस्क्रीम खातो का आपण, त्याचे प्रयोग चालू आहेत आता. हे व्हॅनिलाचा वेल आहे आणि ह्याला ज्या शेंगा लागतात त्या इसेन्स पासून व्हॅनिला तयार होतो. त्यासाठी हे फ्युचर प्लॅन म्हणून मी ह्या सुपाऱ्या लावल्यात. मग ह्या बाकीच्या फेन्सिंगमुळे मी शो करत नाही येतो, त्याच्यावर मग माझा अभ्यास आहे. पण पहिल्यांदा दोन सॅम्पल पीस आपण इंजिनिअरिंग सारखे तयार करून घेतले म्हणजे प्रोडक्शनसाठी,
हम्म, हम्म.
हम्म.
तर ते सक्सेस झाल्यानंतर आता आपण प्रोडक्शन काढतोय.
बरोबर.
मग आता त्या सुपाऱ्या वाढणार आणि त्याच्यानंतर ह्याला प्रोसेस आहे म्हणजे प्रत्येक गोष्टीला. तर ते हे नॅचरलच का, तर त्या गोष्टीला तेवढी व्हॅल्यू असणार आहे. ते चार चार हजार पाच पाच हजार रुपये किलो असतं.
हम्म.
मग अशा कॉस्टली जी शेती तुम्ही केली
बरोबर.
याला फळायला फळायला किती दिवस लागेल?
पाहिजे कमी जागेत, कुणी इंजिनियरांनी. आणि साडेतीन ते चार वर्ष लागतात ह्याला.
फळायला किती दिवस लागेल याला?
तर आपली जी डोकी आहेत ना अशा ठिकाणी कन्वर्ट केली पाहिजेत की जेणेकरून
Future plan.
तोपर्यंत किती मोठं?
आपल्याला कमी जागेत जास्त प्रोडक्शन काढायचं आहे, कमी जागेत.
हा हा.
कारण का आज शेत्या संपत चालल्यात, तू म्हणजे नुसते ऊस नापीक करत चालले सगळे, एकच पीक घेऊन घेऊन घेऊन.
तसंच होतंय एका ठिकाणी लावलं.
हा, आणि त्या रानात दुसरं काहीच येत नाही तुम्ही लावल्यावर.
हो.
मग ते रानं तयार करायला लागतील फ्युचरमध्ये परत.
आळी का?
कोणती
हे आळी.
म्हणजे एकच पीक आपण सतत घेऊ नाही शकत.
नाही ना, त्याच्यामुळे आहेत त्या, ते त्याला धरून चालतं वर.
हां. बरोबर. आलटून पालटून फेर.
हो.
मग ह्याच्यात टेक्निक कसं असतं, ज्यावेळेस पाऊस पडतो ना तर हे पाणी येतं, तर ते हे जो गारवा आहे ना त्यातला, यामुळे ह्याला धरून ह्याच्यात पाणी धरतं ह्याच्यात, आणि ह्याच्यावर ते जगतं.
हम्म. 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 बर.
मग आता इथलं झाड हे मेलेलं आहे, हे हो ह्याचं ह्याचं देठ संपलेलं आहे, पण हे ह्याच्यावर जगतंय. हे दिसतात का मुळ्या?
हा.
हो क्या, हा इथलं देठ जा, आता हे मी मातीने झाकलंय, इथलं खराब झालेलं आहे, तो ह्याच्यावर जगतंय ते, त्याचा त्यांनी अन्नरस शोधलाय.
आतमध्ये गेलेलं. काय? हम्म.
आणि हे झालं व्हॅनिला, आणि ही झाली आपली आता मिरी, लवंग मिरी म्हणली नाही का,
हा हा.
हा.
किंवा इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला,
हा.
आम्हाला तर मिरच
काळी मिरी ना?
हा तो त्या मिऱ्या, हा
मिरच माहिती जाणार.
काळी मिरी, ब्लॅक
मिरच.
काळी मिरी.
हा.
तर काळी मिरीचा पण मेन अभ्यास काय माहिती आहे का, हे जर सेल्फ पाण्या थ्रू पॉलिनेशन होतं, मधमाशा करत नाही का याला,
पेपर, ब्लॅक पेपर. हां, ह्याला कोण करतं?
पाणी,
पाणी.
अच्छा, अच्छा.
पावसाचं पाणी, ज्यावेळेस पावसाचं पाणी पडतं तर त्या पा तिथलं त्याचा ह्याचा टच आला त्या दोन्हींचा, तरच ते परागीकरण होतं.
हं. बरं.
हे मला माहीत नव्हतं, मला पण माहीत नव्हतं.
मला पण नाही माहिती.
हे नंतर मी ज्यावेळेस व्हिडिओ टाकला ना, मी ज्यावेळेस पोस्ट टाकतो त्यावेळेस ते म्हटले, दादा तुम्हाला माहिती आहे का हे पॉलिनेशन कसं झालंय?
बरं. हां.
मग भटांनी सांगितलं मला की ते सेल्फ पॉलिनेशन होतं म्हटले.
अच्छा. बरं, बरं, बरं.
म्हणजे एकमेकाला नॉलेज शेअर करायचा फायदा बघा, म्हणजे तुमच्याकडे जे नॉलेज असेल काय ते तुम्ही शेअर करा, नुसतं असं स्वतःपुरतं दाबून नका ठेवू, नाही का.
बरोबर. बरोबर.
हल्ली कसं आहे स्वतःपुरतं नॉलेज ठेवलं जातं. इंजिनिअरिंगमध्ये पण आम्ही नॉलेज वाटायचं बघतो, ते बुद्धी असल्यामुळे मग इथून मला ते आयडिया सापडले की मी जे करेन ते नॉलेज वाटत गेलं, आणि ह्याचा फायदा बरेच शेतकरी तयार झाले.
हं.
मी अख्ख्या भारतात झालं, दक्षिण आफ्रिका, अमेरिका, सौदी अरबला पण कंपन्यात पण असं करतात आता मोठमोठ्या कंपन्यांमध्ये हा प्रोजेक्ट, कमी जागेत जास्त शेती करायची आणि कमी मातीमध्ये.
हो. बरोबर.
आता तिकडे तर पाणी पण नसतं सौदीला, आपला पा पन्नास एकर लावला शेवगा दक्षिण
हो, दोन.
हो.
आफ्रिकेत एकाने.
मस्त. आणि दादा हे वरती बियांसाठी ठेवलंय ना?
हा, हे सीड्स बँक आहे आपली, ह्या सीड्स आहेत सगळ्या ह्या गोसावी. हो की तर तुला मिरी पाहिजे असेल तर.
असू
हम्म, तेच बघा.
म्हणजे सुपारी हा एक शेतकऱ्यासाठी वरदानच आहे.
म्हणजे इन्कम सोर्सचं साधन.
बरोबर, त्याच्यावरती सगळं चढवता येतात ना वेली.
हा, आता त्या सुपाऱ्याच्या मध्ये आपण वेलदोडे लावलेत ताई.
हां हां.
हे सुपाऱ्या दिसतात ना, हे वेलदोडे आहेत का, हे वेलची, हिरवी वेलची, म्हणजे त्याला हे असं शेडनेट सारखं वातावरण लागतं.
हो हो. हां. बरोबर. बघा आपले किती शेतकरी मसाल्याची पिकं लावायचा विचार करतात. हा मुलांनो,
शक्यतो आता सध्या गावाकडे तर मसाला कोण लावतच नाही.
लावतच नाही,
येत नाही म्हणून लावत नाही.
हम्म.
नाही.
येत नाही. हा, पण असं जर केलं सावली तर होऊ शकेल ना, प्रयोग करायला हरकत नाही.
हो.
आता तुम्ही इथं मोजा काय काय पीक आहेत. सीताफळ आहे, परत त्याच्या खाली वेलची आहे, सुरण आहे, सुपारी आहे, परत तिकडं बाकीचे फळझाड आहे, तुतू आहे,
हम्म.
हम्म.
नारळ आहेत. हे एका ह्याच्यात किती पीक आलेत बघा, आणि त्यातून तुम्हाला ते उत्पन्न चालू राहतं एक ना एक एक असं.
किती आहे?
आता बघा इकडं माझे नारळ चालू झाले, मला खायचे पानाचे वेल आहेत, तिकडं मसाले आहेत, तमालपत्र, ऑल स्पाइस, ते सक्सेस झालेले आहेत. आता हे नवीन करतोय मी.
बरोबर. आणि जे ऊस लावतात ना तिथे सुद्धा आपण मुलांना ऐका,
हे काय ड्रॅगन फ्रूट आहे का सर?
हा,
ड्रॅगन फ्रूट आहे.
ऊस लावतो तिथे सुद्धा आपण कसं शिकवलंय की ऊस तुम्ही दोन दोन फुटावर नाही लावायचा, सहा फुटावर लावा आणि मग मध्ये त्याच्यामध्ये तुमची आंतरपिकं काढून घ्यायची, कारण ऊस एवढा येईपर्यंत सहा महिने तर सहज जातात.
ड्रॅगन फ्रूट सुद्धा आहे.
मग त्या सहा महिन्यात मधली आंतरपिकं एक तर आपल्या त्याच्यातनं उत्पन्न मिळतं आणि दुसरं म्हणजे आपली जमीन तयार होत जाते परत. त्याच्यात द्विदलचं काही काही लावलं म्हणजे सोयाबीन वगैरे लावलं तर परत नत्र मिळत राहतं जमिनीला, बरोबर ना?
आणि तेच गाडलं की मल्चिंग झालं, म्हणजे गांडुळांचं खाद्य झालं, आणि मध्ये तुमचं तो खर्च निघतो ना सगळा.
परत त्याचं मल्चिंग झालं.
आणि मेन म्हणजे हवा खेळती. तुम्ही काय करता, सगळं एकच पट्टा लावता अख्खा ऊस,
हम्म.
ऊसवाले ऐका हा, तर आता सरंबळवाडीला एक आपण प्रयोग केलाय, प्रयोग म्हणजे दोन मागच्या वर्षीपासून.
त्यामध्ये हवा पाहिजे, हवा खेळली पाहिजे. हां
सो त्यांनी तसे लावलेत, त्यांनी पाच पाच फुटावर लावले आणि मग मध्ये वांगी, सोयाबीन असं सगळं घेतलं आणि झेंडू मिरची पण त्यावेळेला लावलीच, सगळं लावता येतं म्हणजे सगळे आपलं हे.
हां सगळं काढता येतं, भोपळ्या सकट काढता येतं. आता आमच्या मांजरीत पूर्वी कसं असायचं, किंवा आता शरद पवारांनी त्यावेळेस आता व्ही एस आहे ना इथं, तर इथं संशोधन केंद्र आहे, तर इथं सगळी त्या पट्टा, त्याला पट्टा पद्धत म्हणायचे पूर्वी. तर मग इथं ऊस लावायचा, एवढी गॅप ठेवायची, ह्यात फ्लावर कोबी सगळं केलं जायचं.
हम्म.
पण ती लोक नंतर आळशी होत गेली, एवढं कुणाकडे वेळ आहे, एकदाच लावायचं, नुसतं पाणी देत बसायचं. तर मग नंतर दुसरी पद्धत काय काढली, ताई म्हणतात तशी की ऊसाला वेळ लागतो यायला, मग हाय त्या वाफ्यात फ्लावर कोबीची पिकं काढली जातात इथं. त्यात फ्लावर असती, कोबी असती, गाजर असतं, नवलकोल असतं, भेंडी असती. ही सा एक प्रा पंचेचाळीस दिवसांनी चालू होणारी पिकं आहेत सगळी. आणि ऊसाला सहा महिने लागतात वर यायला पार, तोपर्यंत हे बाकीची पिकं पैसे देऊन जातात.
नुसतं वर यायला हा पैसे देतात.
म्हणजे तुझा जो खर्च आहे नांगरणीचा, ऊस बियाणाचा, तो खर्च ती पिकं काढतात आणि नंतर असेल ते तुमचं प्रॉफिट.
म्हणून ते झिरो बजेट आधी नाव होतं या पद्धतीचं, की झिरो बजेट म्हणजे काय की जी आंतरपिकं आहेत तो सगळा तुमचा मुख्य पिकाचा खर्च त्याच्यामधनं निघतो.
हम्म
शिवाय तुम्हाला ती फळं खायला मिळतात, सगळं ते आहेच.
हम्म
पण आत्ता ऊस लावला की कसं शेतकऱ्याला एक वर्ष थांबायला लागतं आणि मग त्यात सुद्धा त्यांनी बरोबर वेळच्या वेळी जर नाही कापला मग त्याला तुरा येऊन जातो, त्याचा गेला पा सगळा गोडवा, हो की नाही?
फुसका झाला.
मग त्याच्या आणि हुमणी वगैरे लागली तर ते पण झालाच प्रॉब्लेम, म्हणजे मग वर्षाच्या वर्ष फुकट. हे तुम्ही दर पंचेचाळीस दिवसापासून जर उत्पन्न घ्यायला चालू केलं तर तुमचं एक तर वर्षभर तुम्हाला उत्पन्न पण मिळतं आणि जमीन तयार होते. आणि जेव्हा तुमची जमीन होते, तुम्हाला शेतकऱ्यांना कसं वाटतं पाच फूट लावला आता कमी येणार ऊस, कमी नाही येत, ऊस जाड येतो.
हम्म जाड आणि फुटवा वाढतो, हवा मिळली पाहिजे त्याला.
भरतो जास्ती. म्हणजे आपल्या काही काही शेतकऱ्यांकडे फुटवे जे आहेत, आता कसं होतं तुमच्या ऊसांचं जे असतं ते दोनच वर्ष जेमतेम राहतात, नंतर तुम्हाला काढून नवीन बेणं लावायला लागतं.
हम्म. काढून हां.
आता तसं नाहीये, आपल्या ह्या पद्धतीचे जे करणारे ऊस आले
तेरा तेरा तेरपट म्हणतात त्याला, तेरा वेळा पिकं काढलेली,
तेरा वेळा त्यांचा फुटवा चालू आहे आणि ते जाड येतात आणि पूर्ण शुगरनीच म्हणजे भरलेले, म्हणजे त्याचं वजन जास्ती भरतं, कळलं की
हेल्दी असतात.
हम्म.
नाही. त्यामुळे जरी पाच फुटावर लावले तरी एकंदर उत्पन्न बघितलं तर ते रासायनिकपेक्षा जास्ती उत्पन्न होतं.
बेसन पीठ ते सुरुवातीला, आणि एक किलो हे कधी नंतर सहा महिन्यानंतर जरा थोडंसं प्रमाण ह्याचं कमी करायचं. पण शेण तुम्ही जेवढं वापरता तेवढे इफेक्ट पण तसे आहेत त्याचे, पण ते ताजं. आणि हे अजून एक पुढचा आता नवीन शोध लावलेला सांगतो, हे बहात्तर तासांनी तयार होतं, तर सात दिवसाच्या आत आपण वापरतो. तर ते, ते वापरण्यासाठी हे नवीन हे दिसतंय का, यातून गाळून घ्यायचं. मग आता समजा तुला उद्या वापरायचं तर आज हलवायचंच नाही, तीन दिवसांनी ते ऑटोमॅटिक त्यातलं सगळं शेण खाली जातं आणि जी स्लरी ती वर राहते, तर ती ह्यातून गाळून घ्यायची तुमच्या कॅनमध्ये स्प्रेला.
गाळ सगळा खाली बसला.
आणि जी स्लरी राहील खाली त्याला परत तुम्ही सात दिवसानंतर त्यात पाणी ओतायचं, आणि पाणी ओतलं की परत तीन दिवस हलवल्यानंतर परत जीवाणू तयार होतात.
हम्म.
ते जर नुसतं ठेवलं तर काळं पडतं, पण त्यात तुम्ही ते स्लरीमध्ये परत पाणी मिक्स केलं ते वरचं वापरून, तर परत तुम्ही दोनदा ते तीनदा वापरू शकता. हेच म्हणजे तुम्ही तुम्ही म्हणता ना तो खर्च तुम्ही तिथं अजून वाचू शकता.
वापरू शकतो. आणि बरोबर. आणि स्लरी देखील तुम्ही झाडांच्या बुंध्यात टाकू शकता, म्हणजे जे आपली झाडं असतात ती रोपं नव्हे, झाडांच्या बुंध्यात टाकू शकता.
हम्म. मग आता तुम्हाला तो मी झाडांचा व्हिडिओ टाकलेला आहे सफरचंदाचा, त्या की किती लिटर कोणत्या झाडाला टाकायचं.
तू केलंस ना मागच्या वेळेला,
तर आता झाडाला मग बुंद्यापाशी नाही टाकायचं, झाडाची बारा वाजताची जी सावली असते तिथे एक वर्षाचं असेल तर एक लिटर, दोन वर्षाचं असेल तर दोन लिटर, पाच वर्षाचं असेल आंब्याचं झाड तर पाच लिटर. कोण म्हटलं ना माझ्या आंब्याची बाग आहे, तुझं किती वर्षाचं झाड आहे त्याप्रमाणे तू रिंग करून टाकू शकतो. खोडापाशी नाही टाकायचं, त्यांचं खाद्य आहे ते जिथं बारा वाजताची सावली पडते तिथून ते खाद्य गोळा करतात. म्हणजे आपलं तोंड त्यांचं आपलं कसं आहे, तुम्ही पा हे म्हणजे खोड आहे इथं, इथं काय उपयोग नाही त्याचं, जिथं संश्लेषण क्रिया आता ह्यामुळे आहेत त्याचं इथं जिथं सावली पडते तर इथं ह्या इथं जीवामृतची गरज,
त्या एरियामध्ये. हम्म.
तिथपर्यंत मुळं पोचलेले आहेत. आणि मुळांची टोकं जी आहेत,
तिथं टाकलं तर त्याचा फायदा नाही, तुम्हाला इफेक्टच जाणवणार नाही.
साईडला
हम्म.
मुळांची टोकं कुठपर्यंत पोचलेली असतात की जिथे सावली पडते तिथपर्यंत मुळांची टोकं पोचलेली आहेत, त्यामुळे तिथे पडलं पाहिजे जीवामृत.
सगळं साईडला मग टाकायचं.
हा
हा, गोल त्याच्या भोवती करून. आंब्याला तुम्ही आळं करून ते घालता ना, कलटारच्या वेळेला पण तसेच घालतात आळं करून,
हो हो. हां.
हा कल्टार कल्टार
डायरेक्ट डायरेक्ट आळ्यामध्येच टाकतो.
तर आपण कलटार नाही टाकायचं, जीवामृत टाकायचं.
कल्टार म्हणजे कॅन्सर करायचं काम आहे झाडाला, आणि आपल्याला तो होतोच.
हम्म.
तुम्ही त्याला तुम्ही जे कर्मा कर्मा माहिती आहे ना, तुम्ही जे करता ते तुमच्याकडे वळून येतं.
हो. नाही पाणी
त्यामुळं ते कल्टारचं काम काय असतं की आता तुम्ही सगळे मॅच्युअर आहेत तर कमी वेळात त्या बाईला मुलं होणे, म्हणजे तिची कॅपॅसिटी नसताना, हेल्दी नसताना, आई सुदृढ नसताना तिला मुलं होणे, तर त्या झाडाला तुम्ही जर मुलं लवकर होतं तर ती बाई अशा पूर्वी बघा स्त्री अशा अशक्त असायच्या ज्यांना हिमोग्लोबिन कमी असायचं, ती कारणं त्यांना तेवढं खाद्य नव्हे, त्यावेळेस गोळ्या
हम्म.
न्यूट्रिशन नाही मिळत. हा.
न्यूट्रिशन मिळत नसायचं आणि ज्या चांगल्या घराण्यातल्या असायच्या त्यांना हेल्दी खाणं मिळायचं, त्यामुळे त्यांची बाळं पण सुदृढ असायची. आपण नाही म्हणतो याला कुपोषित भारत आपला कुपोषित आहे, त्यावेळेस आपल्याला खायलाच नव्हतं. पण आता झाडांमध्ये पण तसंच आहे, तुम्ही जर त्याला ते कल्टार वापरलं तर ते पहिल्यांदा प्रोडक्शन देतं, जिथं दहा आंबे लावायचे तिथं शंभर आंबे देतं ते झाड, पण त्याचं सगळं पोषक तत्व निघून जातं.